नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण, आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या प्रमुख ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची महत्वाची बातमी आहे तर 4 सप्टेंबर 2025 ची खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ, महागाई भत्ता DA 58%. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात महागाई भत्त्यात होणारी वाढ बाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा आर्थिक फायदा. आर्थिक फायदा हा महागाई भत्ता संदर्भातील वाढीबाबत आले नवीन अपडेट. चला तर जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्वाची आणि कामाची आणि आनंदाची बातमी असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया प्रमुख आपली आजची मागणी आणि मागणीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, यावेळी दिवाळीत केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी भेट देऊ शकते. एकीकडे महागाई भत्ता DA आणि महागाई सवलत DR वाढवण्याची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीपूर्वी GST सुधारणा लागू केल्या जातील असे म्हटले आहे. याचा थेट परिणाम सर्वसामान्य, व्यावसायिक आणि विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यावर होईल. मार्च 2025 मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने 48 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 66 लाखाहून अधिक निवृत्ती वेतनासाठी 2% महागाई भत्ता आणि DR वाढ मंजूर केली, जी जानेवारी 2025 पासून लागू झाली. आता कर्मचाऱ्यांनी आणि निवृत्तीधारकांना 50% दराने महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळत आहे. त्यानुसार सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या किमान मूळ पगार 18,000 आणि निवृत्तीधारकांचा मूळ पगार 9,000, तर 55% महागाई भत्त्यासह एका कर्मचाऱ्यांना एकूण 27,900 आणि निवृत्तीधारकांना 13,900 मिळत आहेत. दरवर्षी सरकार दोनदा महागाई भत्ता वाढवते, एकदा जानेवारीमध्ये आणि दुसऱ्यांदा जुलैमध्ये. आता जुलैचा हप्ता लवकरच जाहीर होणार आहे. आता जुलै 2025 ची वाढ सप्टेंबर महिन्यात जाहीर होण्याची अपेक्षा आहे आणि दाट शक्यता ही मीडिया रिपोर्टनुसार आणि तज्ज्ञ मंडळीकडून प्राप्त झाली आहे. करिता यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्याने वाढू शकतं असे म्हटले गेले. जर असे झाले तर कर्मचाऱ्यांना 58% महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळेल. दिवाळीच्या आसपास हे लागू होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.